हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवणार आहे आपण घरच्या घरी हॉटेलसारखा ढोकळा. तर चला रेसिपी बघू. त्यासाठी घ्यायचं होममेड अगोदर ओव्हन तयार करून, त्यासाठी घ्यायचं इडली पात्र, त्यात टाकायचं पाणी, त्यावर ठेवायची जाळी आणि असं झाकण बंद करून मंद आचेवर आपला होममेड ओव्हन ठेवून द्यायचं. चला मग नंतर आपण घेऊया इथं ढोकळ्याचं बॅटर तयार करून. त्यासाठी घ्यायचं 2 कप इथं बेसन पीठ, 1 चम्मच साखर घालायची, हळद घालायची थोडी चिमूटभर, नंतर घालायचं तेल. मी इथं 2 चमच तेल घेतलं होतं. नंतर थोडं पाणी घालून मिक्स करायचं, म्हणजे बॅटर तयार करायचं आपल्याला. थोडं थोडं पाणी घालून असं थोडं थोडं पाणी करून बॅटर इथं तयार करायचं. आपल्या बॅटरमध्ये गोळे होऊ द्यायचे नाही. छान आता बॅटर हे आपल्याला एकजीव करून घ्यायचं. आणि इथं कोणत्याही प्रकारचे आता गोळे तयार राहिले नव्हते आपल्या बॅटरमध्ये. सर्व बॅटर इथं एकजीव झालं होतं. त्यात घालायचं चवीनुसार मीठ, ते मिक्स करून घ्यायचं. नंतर खाण्याचा सोडा चिमूटभर, तो पण व्यवस्थित मिक्स करायचा बॅटरमध्ये. आणि इथं बॅटर आपलं आता एकजीव तयार झालं होतं. नंतर मी इथं केक पात्र घेतलं, केकचं जे भांडं असतं त्यात मी हे बॅटर सर्व टाकून दिलं ढोकळ्याचं. आणि छान त्याला टॅप टॅप करून घ्यायचे, म्हणजे जे छोटे छोटे बलून्स त्यातले निघून जातात. आणि इथं आपलं होममेड जे आपण ओव्हन तयार केलं होतं ते पण आता गरम झालं होतं. नंतर द्यायचं आपल्याला त्यात ढोकळा ठेवून द्यायचा आणि झाकण बंद करायचं. आणि मीडियम साईजमध्ये गॅस चालू ठेवायचा. नंतर इकडं फोडणीची तयारी करून घेऊया. त्यासाठी घेतली मी कढीपत्ता, नंतर मोहरी आणि हिरवी मिरची. नंतर हिरवी मिरची मधातून कट करून घ्यायची. सर्व मिरची इथे मी कट करून घेतली. नंतर छोटे एक पातेलं ठेवायचं गॅसवर. नंतर त्यात घालायचं थोडं तेल. नंतर घालायची आपली कट केलेली मिरची, तिला व्यवस्थित फ्राय होऊ द्यायचं. नंतर घालायचा कढीपत्ता, त्याला पण व्यवस्थित फ्राय होऊ द्यायचं. नंतर आपली मोहरी घालायची, छान ती पण तडतड झाली की घालायचं थोडं पाणी. नंतर 1 चम्मच साखर घालायची, छान मिक्स करून घ्यायचं. छान त्याला उकळ आले की आता इथं गॅस बंद करून टाकायचा. आणि इकडं आपला ढोकळा तयार झाला का हे पण आपण बघून घेऊ. एकदा चेक करायचा.
मी अशी छोटी काडी टाकून चेक केला होता आणि इथं आता आपला ढोकळा तयार झाला होता. आणि आता आपण इथं ढोकळा काढून घेऊया. सर्व चारही बाजू आता आपल्या ढोकळ्याने सोडल्या होत्या. परत त्यात थोडं चाकू घालून परत आपण व्यवस्थित चारही बाजू मोकळ्या करून घ्यायच्या, म्हणजे ताटात काढायला आपल्याला तो इझी जाईल. नंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. काढल्यानंतर कट करून घ्यायचं. छान असा टंब आपला ढोकळा इथं झाला होता, म्हणजे फुगला होता. सर्व ढोकळा इथं मी कट करून घेतला. नंतर जे आपण फोडणी तयार केली होती ते मिरच्या वगैरे त्यावर घालायच्या आणि आपला ढोकळा इथं तयार झाला होता. झटपट बनणारी रेसिपी. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Thank you.